हॅलो फ्रेंड्स, Sarika Narwade या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर कशा आहात सगळे? मस्त मजेतच असतील. तर लग्नाचा दिवस उजेडलेला आहे. तुम्ही पाहिलं, नवरीचा मेकअप पूर्ण झालेला होता. आमची पण सगळी तयारी झालेली होती. शेवटला फक्त वैष्णवी राहिलेली होती, तर ती आवरत होती. आणि त्यानंतर मी आले हॉलमध्ये. तर हॉलमध्ये सगळेजण नवरी नवरदेवाची वाट बघत होते, पण नवरी नवरदेवाचा काही पत्ताच नव्हता. तर असं काही स्टेज सजलेला होता आणि लग्नालाही खूप उशीर होऊन गेलेला होता, त्यामुळे सगळेजण वाट बघत होते कधी लागेल लग्न असं. आणि इकडे एका साईडला संसार मी तुम्हाला दाखवते. वॉशिंग मशीन सोडून सगळं आलेलं आहे. सोफा सेट, पलंग, गादी, कपाट, मेकअप आरसा, कूलर, फ्रीज, टी व्ही, दोन रॅक आलेले आहेत. आणि मला काही जास्त शूट करायला मिळालेलं नाही आहे धावपळीमध्ये. जेवढं शूट करता आलं तेवढं मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. आणि इथे वैष्णवीची आणि माझ्या भाचीची फुलं कसे टाकायची ही धावपळ चालू होती.
प्यारी आंखों में सितारों मांग भर जाओ, मेरा महबूब आया है, मेरा महबूब आया है. बहारों फूल बरसाओ, मेरा महबूब आया है, मेरा महबूब आया है. नजारों हर तरफ अब तान दो एक नूर की चादर. बड़ा शर्मीला दिलबर है, चला जाए न शर्मा कर. जरा तुम दिल को बहलाओ, मेरा महबूब आया है, मेरा महबूब आया है. बहारों फूल बरसाओ, मेरा महबूब आया है, मेरा महबूब.
तर इथे तुम्ही पाहू शकतायत, आम्ही परभणीमध्ये गेल्यावर व्हिडिओ शूट केलेला आहे गृहप्रवेशचा. तर मी कलवरी गेलेली होती माझ्या नंदेसोबत, त्यामुळे हा शूट करता आलेला आहे मला. आणि माझ्या नंदेची नणंद त्या अगोदर गेलेल्या होत्या घरी, भाऊंची बहीण, तर त्यांनी त्यांचं गृहप्रवेश केलेला आहे. आणि त्या कॉलेजच शिकतात, त्यांना एवढी आयडिया पण नाही आहे कसं करायचं काय म्हणून, तरी पण त्यांनी केलं. तर इथे तुम्ही पाहिलं, भाकरीचा कुटका आणि तांब्या भरून घेतलेला आहे आणि तो त्यांनी पाच वेळेस उतरवून घेतला आणि त्यानंतर औक्षण केलेलं आहे कुंकू ते लावून, ताट ओवाळून. आणि त्यांनी असं अडवलेलं पण नाही आहे की नाव घ्या म्हणून, डायरेक्ट आतमध्ये घेतलं नवरी नवरदेवाला. आणि आम्ही खूप थकलेलो होतो, कारण की पाच सहा तासाचा रस्ता प्रवास करून पोचलेलो होतो संभाजीनगर ते परभणी. आणि रात्रीचे दीड वाजलेले होते आम्हाला पोचायला, त्यामुळे. तर झालं असं की माझ्या नणंदबाईला घागऱ्यामुळं पायरी चढताच येत नव्हती, तर त्यांनी असं वरती करून चढल्यात त्या.
पाय हा ना न इथं जवळ
तर त्या बाजूला आहेत त्यांच्या सासूबाई आहेत त्या. आणि यांनी इकडे कुंकवाचं पाणी पण करून घेतलेलं आहे प्लेटीमध्ये.
नाही नाही, हे रुमालावर.
तर बघा, तुम्ही बघू शकता, त्यांना वरती पायच ठेवता येत नव्हतं.
आणि मग
तर कसं तरी परत त्यांनी घागरा उचलला आणि पाय ठेवून घेतला पायरीवर वरती.
हा, या आंटी तुम्ही या. थोडंसं पुढं घ्या. हां हां हां.
तर उद्याचा व्हिडिओ असणार आहे हळद उतरवायचा. तर चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तर अशा पद्धतीने जेवढं शूट केलेलं आहे तेवढं मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता, इथं तांब्या भरून ठेवलेला आहे गव्हाचा, तर तो उजव्या पायाने लोटलेला आहे. आणि पुढे कुंकवाचं पाणी केलेलं आहे, त्याच्यात पाय बुडवून पुढे उपारणं ठेवलेलं आहे, जेणेकरून लक्ष्मीचे पावलं त्यावर उमटतील म्हणून.
चला पुढं.
आणि पुढे पण छान सजवलेलं होतं रांगोळी वगैरे फुलं काढून. तर इथपर्यंतच व्हिडिओ.